नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एवढीच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. अर्जित रजा रोखीकरण संदर्भात विभागीय शिक्षण उपसंचालक विभाग सर्व यांच्याप्रती महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील खाजगी शाळेमधील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार केवळ माध्यमिक शाळांमधील मुख्याध्यापक यांना पूर्ण वर्षकरिता पंधरा दिवस अर्जित रजा मिळते, तर राज्यामधील खाजगी शाळांमधील प्राथमिक शाळेमध्ये कार्यरत असणाऱ्या मुख्याध्यापकांना अर्जित रजा मिळत नसल्याची बाब नमूद करण्यात आली आहे. म्हणजे केवळ माध्यमिक शाळेमधीलच मुख्याध्यापकांना अर्जित रजेचा लाभ मिळतो. तसेच प्राथमिक शिक्षक व मुख्याध्यापक यांना दिनांक एक जुलै पंच्याण्णवनुसार अर्धवेतन रजाऐवजी मिळणाऱ्या अर्जित रजा दरवर्षी दहा दिवस मान्य करण्यात आलेली आहे. तर अर्धवेतनी रजेऐवजी प्राप्त होणाऱ्या अर्जित रजेचे रोखीकरण कोणत्याही परिस्थितीमध्ये रोखीकरण करता येणार नसल्याची बाब यामध्ये नमूद करण्यात आली आहे. खाजगी शाळा कर्मचारी नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये अर्जित रजाविषयक तरतूद नसल्याने खाजगी प्राथमिक शाळांमधील मुख्याध्यापकांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नसणार असल्याची बाब यामध्ये नमूद करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.